<laughs> हाय रंगीला बाबा, हे सांग जरा, ऊन काय म्हणत आहे रे?
ऊन ऊन म्हणा लागले, तू तुझ्या मम्मी बरोबर माझी सेटिंग करून दे.
म्हातारे, तू पुन्हा बडबड बडबड करा लागलायस. पुन्हा असली बकवास केलास ना तर तुझा हात टकलाच फोडतो बघ.
कोंबड्याची टांग कुठली? ऊन काय म्हणणार रे? ऊन काय म्हणा लागलंय म्हणून विचारा लागलायस ते.
मग सरळ बोल की म्हाताऱ्या, असं कशाला सांगा लागलायस की तुझ्या मम्मी बरोबर सेटिंग करून दे. रंगीला बाबा, तसे एक गोष्ट विचारू काय तुला?
हम्म, बोंबल.
आजकाल ना म्हाताऱ्यांचीच मजा चालली आहे. आमच्यासारख्या पोरांना कोण पोरगी द्यायला लागलं नाही, म्हाताऱ्यांचीच लई भारी मजा चालली आहे. काय सांगू तुला.
ते कसं रे ठेंगण्या?
अरे ते तू न्यूज ऐकला नाहीस काय, जे जावई आपल्या सासूला घेऊन पळून गेला?
काय काय, जावई सासूला घेऊन पळून गेला?
अरे हे तर फक्त एकच न्यूज होती म्हाताऱ्या, आणखी एक न्यूज सांगू काय तुला?
हा, सांग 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 बरं.
नवऱ्याच्या बापाने बायकोच्या आईला घेऊन पळून गेला.
कोंबड्याची टांग, किती वाईट दिवस आल्यात रे.
एक काम कर रंगीला बाबा, तू पण तू पण ना एकटी बाई बघ आणि त्याला पण पळून घेऊन जा.
होय, बरोबर बोला लागलायस तू. जावई सासूला घेऊन चाललाय, मग मी शेजारच्या बायकोला घेऊन जातो की पळून. अरे हे पप्या कुठं चाललाय तोंड लटकावून?
अरे पप्पा, तू कुठे चाललायस? विहिरीत उडी मारायला चाललाय, येणार तू पण? अरे पप्प्या, तुला काय तुझ्या बायकोने मारली काय काय ते तू विहिरीत पडायला चाललायस? कोंबड्याची टांग, तू मधी मधी लई बोलू नकोस हं?
तसं तू कुठं चाललायस सांग की रे पप्या.
मी कुठं पण जाईल, तुला काय करायचं रे म्हाताऱ्या? तू तुझं काम बघ.
अरे तुझं काहीतरी काम करतोय, सांग मला.
कोंबड्याची टांग, रात्रभर लई ढासं चावतात, त्यासाठी कूलर आणायला चाललंय.
कोंबड्याची टांग, होय रे पप्या, लई म्हणजे लई चावत्यात बघ ढासा. चल मी पण येतो तुझ्या बरोबर, एखादा मी पण घेतो म्हणा कूलर.
माझ्या बरोबर येतोस म्हणा, पैसे आहेत का तुझ्याकडे म्हाताऱ्या?
पैशाचे टेन्शन घेऊ नकोस तू, लई आहे माझ्याकडे प्रॉपर्टी.
मी तर ई एम आयवर घेणार आहे. चल मग, तुला घ्यायचं असलं तर चल माझ्या बरोबर. चल रे खेकड्या, आपण पण जाऊया आणि एसी घेऊन येऊया.
होय साहेब, सांगा काय पाहिजे? मला मला म्हस पाहिजे. देतोस काय तू? अरे ये, तू काय खुळाविळा झालायस काय काय म्हाताऱ्या? एसीच्या दुकानात तुला म्हस मिळणार?
कोंबड्याची टांग, तुझ्याकडे जर कूलर पंखा आहे तर आम्ही काय इथं म्हस विकत घ्यायला येणार आहे?
होय तर मग बोला काय पाहिजे तुम्हाला? तुझ्या बायकोची पप्पी देतोस? अरे ये म्हाताऱ्या, उगाच माझ्या हातानं जीव जाईल बघ तुझा. गप गुमान कूलर पंखा पाहिजे असला तर घेऊन जा, नाही तर चालता हो इथून. मग विचारच कशाला लागलायस? कूलर पंख्याचं दुकान आहे तर दाखव की मग कूलर आणि पंखा गपगुमान. मग तू काय सांगणार तेच दाखवणार की स- तुला. सांग काय दाखवू? तुझ्या बायकोचं तोंड दाखव की मग. कूलर दाखव रे कूलर, दुसरं काय दाखवणार? हम्म. आज हा म्हातारा माझ्या हाताने याचा जीव जाणारच. टकला कुठला. अहो साहेब, कशाला राग दाखवा लागलाय? कूलर दाखवा की एक. अरे सरळ एकदा बोल, तुला कूलर पंखा घ्यायचा आहे की नाही?
अरे अहो साहेब, त्याला सोडा म्हाताऱ्याला, तुम्ही मला दाखवा कूलर एक मस्तपैकी.
ओय माकडा, यांना एक कूलर दाखव मस्तपैकी.
सांग रे टकल्या, किती रुपये द्यायचे या कूलरचे?
हे साडेआठ हजार रुपयाचं आहे.
साडेआठ हजार म्हणजे तू लईच महाग सांगा लागलायस रे.
अरे मग एक शंभर दोनशे रुपये कमी दे.
सहा हजार पेक्षा मी एक रुपया सुद्धा जास्त देणार नाही.
असं करू नका साहेब, एक शंभर दोनशे कमी द्या, सात हजार रुपये द्या.
सहा हजार रुपयापेक्षा एक रुपया मी जास्त देणार नाही. प- देणार असला तर सांग, नाही तर जातो मी दुसऱ्या दुकानात.
हे घ्या, हे घ्या. नाही नाही, घेऊन जाओ, घेऊन जाओ.
डार्लिंग, मी तुझ्यासाठी कूलर आणलोय. अरे हे कुठला कूलर घेऊन आलायस? रस्त्यावरच घेऊन आलायस काय काय? कोंबड्याची टांग, तुझ्या बापाने लग्नात दिलेलं त्याच्यापेक्षा तर हे चांगलंच आहे. ते काय मला माहित नाही, हे परत दे आणि मस्तपैकी नवीन कूलर घेऊन ये दुसरा. कमीत कमी तीस चाळीस हजारांचं तर कूलर पाहिजे मला. कोंबड्याची टांग, हेच कूलर मी ई एम आयवर आणलोय आणि तुझ्यासाठी तीस चाळीस हजार कुठून आणू मी? काय आता माझी किडनी विकून तुझ्यासाठी कूलर आणू? ते मला काय माहित नाही. जर मला तू तीस चाळीस हजारचा कूलर नाही आणलास ना तर तुला जेवायला भाकरीच देत नाही मी. जा इथून.
कोंबड्याची टांग, काय काय करू या बायकोसाठी मी? आ ई एम आयवर तर आणलंय हे आणि कुठून आणणार मी तीस चाळीस हजार? काय माझी किडनी विकणार मी? बा गरिबावर जरा दया करा हो, दया करा.